ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आहे 6 ऑगस्ट आणि आज आपल्या सोयाबीनची हाईट जवळजवळ 2.5 ते 3 फुटापर्यंत झालेली आहे. आणि हे आता आपण चांगल्या प्रकारे आपल्याला 10-10 20-20 फुलं लागलेले आहेत आणि 10-10 15-15 फांद्या पण फुटलेल्या आहेत. तर आता आपण फुलं लागल्यावर जी फवारणी करतो उदासी तंत्रानुसार, ती आपण आज आणलेलं आहे शक्तिमान गोल्ड. हे शक्तिमान गोल्ड आणलेलं आहे आणि त्यानंतर आविष्कार आणलेलं आहे, त्यानंतर इमामॅक्टिन आणलेलं आहे, प्रोक्टीन आणि आपण जे उदासी साहेबांनी सांगितलेलं युरिया 30 किलो शिंपून त्यावर ही सगळी फवारणी करायची. तर त्यामुळं आपण युरिया न मिळाल्यामुळं आपण नॅनो युरिया आणलेला आहे आणि यामध्ये आपण 1261 हे खतसुद्धा वापरणार आहे. आता ही आपली चौथी फवारणी आहे, त्यामुळे आपण आता ही फवारणी करणार आहे.
किसन लाटे, राहणार बाभुळखेड, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा यांनी उदासी तंत्राने केलेली सोयाबीन 4 ते 5 फूट वाढलेली असून एकरी 20 ते 25 क्विंटलपर्यंत उत्पादन घेण्याचा त्यांचा मानस असून दिलीप उदासी यांच्या मार्गदर्शनाने घेतलेले उत्पादन व्हेरायटी RVS 76 आणि अजबो गजब अमेरिकन दोन व्हेरायट्या आहेत. 20 ते 25 क्विंटल उत्पादन घेण्याचा त्यांचा मानस आहे, असे हे प्रयोगशील शेतकरी.
ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं.